रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल रोपळे बुद्रुक, तालुका पंढरपूर या ठिकाणी सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव वर्षातील दहावी वर्गातील सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. तब्बल तीस वर्षानंतर गेट टुगेदरच्या कार्यक्रमामुळं एकत्र आल्यानं सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. ज्या शाळेनं मोठं केलं त्या शाळेसाठी एक दिवस देऊन आठवण एक मौल्यवान साठवण ही संकल्पना राबवून गेट टुगेदरच्या माध्यमातून मैत्री ही वर्तुळाकार असते, ज्याला कधीही शेवट नसतो, अशी मित्रमैत्रिणी वनव्यामध्ये गारव्यासारखे असा एक नवा संदेश सर्वांनी दिला. या गेट टुगेदर कार्यक्रमाला सर्व शिक्षकांसह विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. रंगमंचाकडे सर्व वर्ग मित्रमैत्रिणी हे आपण शालेय जीवनात ज्याप्रमाणे शाळा सुरू होण्याच्या प्रारंभी एकत्रित येत प्रार्थनासह राष्ट्रगीतानं सुरुवात करण्यात आली. भूतकाळातील त्याच उत्साहात परेड, सावधान विश्राम अशी आज्ञावली देत सर्वांना फ्लॅशबॅकमध्ये नेलं. यानंतर सर्वांनी एका रांगेत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं वर्गामध्ये यायच्या सुरुवातीला ज्येष्ठ शिक्षकाने वर्गाची फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यानंतर सर्व विद्यार्थी वर्गामध्ये बसले असता आपण विद्यार्थी होतो त्यावेळचा काळ समोर आणला गेला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या जडणघडणीबद्दल व सध्याच्या कार्याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी शिक्षकांनी हातात छडी घेऊन प्रत्येक विद्यार्थ्यांना मारत त्या पाठीमागचा प्रेम व त्याची भावना न बोलता व्यक्त होत होत्या. यानंतर स्टेजवर प्रथमतः कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांच्या पत्नी माता लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आलं. तसेच याच बॅचचे माजी विद्यार्थी असलेले अभिनेता सतीश सपकाळ यांच्या येणाऱ्या आगामी कजा या चित्रपटाचं पोस्टर घडवलेल्या गुरुजनांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आलं. यानंतर सर्व प्रत्येक गावातील माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून स्टीलचा डबा, सन्मानचिन्ह व मायेच्या शालीनं सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांचा फोटो सेशन करत आपल्या मनातील भावना एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आयुष्यातील सर्व दुःख विसरून आनंदाने एकमेकांशी भावना व्यक्त होत होत्या. यावेळी शिक्षकांसह माजी विद्यार्थी पहा काय म्हणाले.
या न्यू इंग्लिश स्कूल रोपळे बुद्रुक या विद्यालयातील सर्व माजी विद्यार्थी आज एकत्रित झाले. सर्वांनी इथं अ, आपल्या काही जुन्या आठवणी एकमेकांशी शेअर केल्या. अ, त्यांना शिकवणारे सगळे शिक्षक वृंद बऱ्यापैकी इथं उपस्थित होते आणि त्यांनी जे आजच्या कार्यक्रमामध्ये जे शिक्षकांचा सत्कार, त्यांचे मित्र वर्गातील त्या काळातल्या विद्यार्थिनी या सर्वांचा सत्कार केला, सगळे स्नेहभोजन एकत्रित केलं, याबद्दल सर्वस्वी मनस्वी आनंद वाटतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम कालांतरानं होत राहावेत असं वाटतं.
खरं तर एकोणीसशे पंच्याण्णवची आपली बॅच आहे, त्या अनुषंगाने आज क- जवळजवळ तीस वर्षांतर विद्यार्थी आपल्या समोर येतात, काय वाटतं, काय अनुभव?
अतिशय आनंद वाटला. सर्व विद्यार्थी त्यांच्यामध्ये कोणी नोकरी करत आहे, कोणी व्यावसायिक याच्यामध्ये, सगळे आनंदी आहेत. सगळ्यांचे म्हणजे प्रपंच व्यवस्थित चालू आहेत आणि ते समाजासाठी इतरांच्यासाठी योगदान करत आहेत, याचाही आनंद वाटतो.
सर, अ, विद्यार्थ्यांनी देखील आपलं मनोगत आपल्या समोर आता मांडले गेलेलं आहे, काय त्यांच्या मनोगतातून काय वाटतं आपल्याला?
त्या सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे स्वतःची प्रगती केली. अधिक अधिक त्याचबरोबर लोकांची जेवढे काही का कामं करता येईल किंवा लोकांना जेवढं सहकार्य करता येईल ते सहकार्य केलेलं ते पाहून आनंद वाटला.
खरं तर ज्या शाळेतील एखादा विद्यार्थी ढ असतोय, मात्र आज उंचीवरती शिखरावरती गेलेला पाहावयास मिळत आहे, काय वाटतं त्या विद्या- विद्यार्थ्यांचं ऐकून ऐकून किंवा पाहून?
अहो, अशी मुलं भेटणे म्हणजे आम्हाला संजीवनी मिळाल्याचा आनंद होतो. आम्हाला म्हणजे रोगमुक्त करतो असा हा विद्यार्थी. आणि आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचं हेच वैशिष्ट्य आहे. आज शाळेमध्ये ढ असतील पण ते जीवनाच्या शिक्षणामध्ये ते अतिशय सर्वोच्च पदावर आहे. त्यामुळं अशी मुलं आमचं कायम दैवत राहतील.
त्यापैकीच एक विद्यार्थी आता अ, असलेले माझ्यासोबत आहेत. अ, हे डायरेक्टर आता सिने अभिनेते देखील आहेत. काय वाटतं आता एकंदरीत आता आपला स्नेह मेळावा घेतलेला आहे, त्या अनुषंगाने कसं वाटतं आपल्याला?
खरं पाहता हा ह्या स- संस्थेमध्ये आम्ही शिक्षण घेतलं तर अ, आज एकोणतीस वर वर्षातून आम्ही हा स्नेह मेळावा भरवतोय आणि इतक्या दिवसातून सगळी मित्रकंपनी भेटलेली आहे आणि आमचे गुरुवर्य सगळे शिक्षक Chaudhari sir, Pawar sir, Gavhane sir, Kore sir सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला. त्यामुळं आम्ही आमची सगळे सर्व दोन हजार सहाची टीम सर्वजण आम्ही पंच्याण्णव शहाण्णव अ, सर्व टीम आम्ही आनंदी आहे.
अ, आता सांग- शिक्षकांनी सांगितलं की विद्यार्थीवरती पोहोचले गेले, त्यापैकीच एक आपण एक विद्यार्थी आहात, काय वाटतं एकंदरीत आता पाहत असेल?
खूप छान. खरं तर एकोणतीस वर्षानंतर आम्ही सर्वजण एकत्र येत आहोत आणि याचा खरं तर मनस्वी आनंद होत आहे. ज्या अ, संस्थेमध्ये आम्ही शिकलो त्या अ, ज्या गुरुजनांनी आम्हाला मार्गदर्शन केलं ते सर्व गुरुजन आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी आज एकोणतीस वर्षानंतर भेटल्यानंतर खूप मनस्वी आनंद झाला. आणि जे अ, ज्यांनी आप आपल्या करिअरमध्ये काही वेगवेगळे पैलू गाठले ते सर्व आम्हाला एकमेकाला अनुभवता आले. जे विद्यार्थी अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये होते, शिक्षणाला त्यांना खूप अडचणी होत्या, अशा विद- विद्यार्थ्यांनी सुद्धा यशाची शिखरं गाठली, हे पाहून खूप आनंद वाटला. आणि खरं तर आजचा हा स्नेह मेळावा अतिशय आनंदात पार पडला. धन्यवाद.
अ, आता स्नेह मेळावा आपला घेण्यात आला विद्यार्थ्यांचा. एक विद्यार्थी त्यावेळेचा कार्यकाल आणि आत्ताचा कस- कसा वाटतो आपणाला?
खूप छान असा कार्यक्रम आजचा झाला आणि आम्हाला खूप आनंद झाला. परत एकदा शाळेत येण्याची संधी मिळाली आणि सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली. हा खूप आनंदाचा क्षण आहे. आता ते पाटील सर म्हणाले की आत्ताच्या या वयामध्ये गोळ्या नाही तर मैत्रीच्या टोळ्या घेऊन फिरायला पाहिजे. तर इतका हा आनंदाचा क्षण आहे. तर असेच आनंदाचे क्षण वारंवार येत राहावे असेच सगळ्यांना मी विनंती करते.
गेल्या तीस वर्षापासून अ, विद्यार्थी आपलं आपल्या सोबत होतात आपण, पण आता बिछडलेले परत आता एकदा भेटून आलं, काय वाटतं?
आत्ता आज अ, मला जे वाटत आहे ते मी अ, वर्णनच करू शकत नाही, एवढा मला आनंद झालेला आहे. आणि आम्ही जवळजवळ एकोणतीस तीस वर्षांनी आत्ता भेटतो आहोत आणि अ, जे लहानपणीच्या सगळ्या आठवणी सगळं अ, समोर दिसत आहे. अ, सरांना पाहिलं तर डोळे भरून येत आहेत आणि सगळे अ, सखे सोबती अ, म्हणजे त्यांच्याशी अ, हा क्षण अनुभवायला मिळाला हे मी खूप भाग्याचं लक्षण समजते माझं.
अ, तसं पाहिलं आता चर्चा करताना आम्ही ऐकले की आपण दहावीमध्ये पस्तीस टक्के मार्क घेतलं होतं, पण आता आपण सध्या काय करता आपण?
मी माझं लॉ झालं, मी चार वर्ष वकिली केले आणि याच कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेज जेव्हा सुरू झालं तेव्हा मी पाच वर्ष तिथे लेक्चरशिप केली आणि या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त मुलींचा सहभाग वाढावा याच्यासाठी मी खूप प्रयत्न घेतलेले आहेत आणि अजूनही माझ्या शा या शाळेसाठी माझं भरपूर योगदान असंच पुढे राब लाभत राहील. या आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा चोवीस मुली गोळा करण्याचं काम माझ्या एकटीवरती सोपवलं होतं आणि ही जबाबदारी मी अत्यंत प्रामाणिकपणे आणि छानपणे पार पाडलेली आहे.
खूप चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहे.